तुमच्या आयुष्यात कधी ना कधी असा क्षण नक्की आलेला असेल की हातात लाईट बिल आलं आणि तुम्ही क्षणभर थांबलात. बिलावरची रक्कम पुन्हा पुन्हा पाहिलीत. मनात विचार आला की एवढं बिल कसं काय येऊ शकतं? आपण तर फारसं काही वापरलेलं नाही. घरात LED light आहेत, फॅन फार वेळ चालू नसतो, टीव्हीही दिवसातून थोडा वेळच लागतो. तरीही 1000, 1500, 2000, कधी कधी 3000 रुपयांचं लाईट बिल हातात येतं आणि ते पाहून डोक्यात एकच प्रश्न घोळत राहतो, चूक नेमकी कुठे होतीये? आपण जास्त वीज वापरतोय का? की आपलं मीटरच खराब आहे? की दर महिन्याला जो माणूस मीटर रीडिंग घ्यायला येतो तो काहीतरी चूक करतोय? की तो अंदाजे रीडिंग टाकतोय? की कोणी मीटरमध्ये छेडछाड केलीय? कारण बऱ्याच वेळा वास्तव असं असतं की आपला वापर कमी असूनही बिल मात्र प्रचंड येतं आणि हीच गोष्ट लोकांना अस्वस्थ करते. अनेक घरांमध्ये यावरून वाद होतात, घरातल्या लोकांवर संशय घेतला जातो, मुलांना ओरडा बसतो, लाईट बंद ठेवा, फॅन बंद ठेवा, टीव्ही कमी बघा, असं सतत सांगितलं जातं. पण तरीही पुढच्या महिन्याचं बिल काही कमी होत नाही आणि मग लोक मनात मनातच मान्य करतात की कदाचित हे असंच असतं, लाईट बिल कमी होणं म्हणजे स्वप्नच आहे. पण खरंच असं आहे का? खरंच आपण काहीच करू शकत नाही का? की यामागे एक अतिशय साधं पण दुर्लक्षित कारण आहे? हे जाणून घेण्यासाठी आम्ही थेट बोललो एका अशा व्यक्तीशी जी गेली 10 वर्ष घरगुती लाइटिंग, वायरिंग, मीटर फिटिंग या सगळ्या कामात रोज काम करत आहे. म्हणजे रोज वेगवेगळ्या घरांमध्ये वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळ्या तक्रारी आणि त्यातून तयार झालेला अनुभव. आणि या अनुभवी माणसाने आम्हाला सांगितलेली एक गोष्ट ऐकल्यावर आम्हालाच धक्का बसला. कारण जे कारण तो सांगतो ते इतकं साधं आहे की बहुतेक लोकांच्या डोक्यात ते कधीच येत नाही. आणि म्हणूनच आज हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं अत्यंत गरजेचं आहे. कारण पहिल्या भागात तुम्हाला समजेल की कमी वापर असूनही लाईट बिल जास्त का येतं आणि पुढच्या भागात तुम्हाला कळेल की फक्त एक छोटीशी गोष्ट करून तुम्ही तुमचं लाईट बिल कसं कमालीचं कमी करू शकता. पण त्याआधी थोडं मागे जाऊया. पूर्वी आपल्या घरांमध्ये पिवळ्या रंगाचे जड बल्ब असायचे, 100 वॉट, 200 वॉटचे. एकच बल्ब लावला तरी भरपूर वीज वापरायचा. पण आज चित्र बदललं आहे. LED technology आली, 9 वॉट, 10 वॉटचे पांढरे बल्ब आले. म्हणजे पूर्वीच्या एक बल्ब आणि आजचे 10 बल्ब यांच्यात फरक आहे. त्याचबरोबर फ्रीज, TV, washing machine, अगदी AC सुद्धा आज 5 स्टार रेटिंगचे आहेत, म्हणजे ऊर्जा कमी खेचणारी उपकरणं. मग तर्कशुद्ध विचार केला तर लाईट बिल कमी व्हायला हवं होतं, पण प्रत्यक्षात तसं होत नाही आणि हाच विरोधाभास लोकांना गोंधळात टाकतो. आम्ही याच विषयावर आधी एक व्हिडिओ केला होता, ज्यामध्ये लाईट बिल कमी करण्याच्या टिप्स दिल्या होत्या आणि लाखो लोकांनी तो पाहिला. पण त्या सगळ्या टिप्स तेव्हाच उपयोगी ठरतात जेव्हा तुमचं मीटर व्यवस्थित काम करत असतं. कारण मीटर हेच असं उपकरण आहे जिथे सगळ्या गोष्टींचा हिशोब ठरतो.
पोलवरून आलेली वीज सगळ्यात आधी मीटरमध्ये जाते आणि मग तुमच्या घरात प्रवेश करते. म्हणजे मीटर बरोबर नसेल तर पुढचं सगळंच गणित चुकतं. आणि याच ठिकाणी अनेक लोकांची फसवणूक नकळत होते, कारण बऱ्याच कॉमेंट्समध्ये लोकांनी सांगितलं की आमचा वापर कमी आहे, पण मीटर खराब आहे. काहींनी म्हटलं की रीडिंग घेणारा माणूस चुकीचं रीडिंग घेतो, तर काही खेड्यांमधल्या लोकांनी सांगितलं की रीडिंग घेणारा माणूस येतच नाही आणि अंदाजे रीडिंग टाकतो. या सगळ्या तक्रारी ऐकल्यानंतर आम्ही त्या अनुभवी इलेक्ट्रिशियनशी सविस्तर चर्चा केली आणि तेव्हा त्यांनी आम्हाला एक किस्सा सांगितला. एक साधी घटना, पण त्या घटनेतून त्यांना लाईट बिल वाढण्याचं खरं कारण समजलं. आणि ते कारण ऐकून तुम्हालाही वाटेल की हे इतकं सोपं होतं, पण आजवर कुणीच का सांगितलं नाही? हा किस्सा असा आहे की एकदा ते एका घरात लाईट फिटिंगचं काम करत होते. नेहमीप्रमाणे त्यांनी घराचा MCB बंद केला, म्हणजे घरात पूर्ण वीज पुरवठा बंद. काम सुरू झालं, फिटिंग बदलली, वायरिंग तपासली, पण काहीतरी कनेक्शन प्रॉपर बसत नव्हतं. म्हणून त्यांनी एक पाऊल पुढे जाऊन मीटरमधून घरात येणारी मेन वायरच काढून टाकली. म्हणजे आता घरात वीज येण्याचा प्रश्नच नव्हता. मीटर आणि घर यांचा संबंधच तुटलेला. काम पूर्ण झालं, पण वायर परत जोडायला गेले तेव्हा त्यांच्या नजरेत एक विचित्र गोष्ट आली. मीटरवरचा लाल रंगाचा लाईट जोरजोरात ब्लिंक होत होता, म्हणजे जणू घरात मोठ्या प्रमाणात वीज वापरली जात आहे. पण प्रत्यक्षात घर पूर्णपणे डेड होतं. कुठलाही फॅन नाही, कुठलीही लाईट नाही, काहीच नाही. तरीही मीटर युनिट्स मोजत होतं. आणि इथूनच त्यांच्या डोक्यात घंटा वाजली की इथे काहीतरी गंभीर चूक आहे. आणि मित्रांनो, इथून पुढची गोष्ट तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण तुमच्या घरातही हेच घडत असेल तर तुमचं लाईट बिल कधीच कमी होणार नाही. आपण नेमकं काय चेक करायचं, कसं ओळखायचं की मीटर खरंच बरोबर आहे की नाही, आणि तुम्ही स्वतः घरी उभं राहून 2 मिनिटात सत्य कसं शोधू शकता, हे सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे पुढचा व्हिडिओ स्किप करू नका.
मागे आपण पाहिलं की एखाद्या घरात पूर्ण सप्लाय बंद असताना सुद्धा मीटर युनिट्स मोजत असेल तर ती किती धोक्याची गोष्ट आहे. आणि नेमकं तेच अनेक घरांमध्ये घडत असतं. पण प्रश्न असा आहे की सामान्य माणसाने हे ओळखायचं कसं? कारण सगळ्यांकडे इलेक्ट्रिशियनचा अनुभव नसतो आणि मीटर म्हणजे वीज बोर्डाची मालमत्ता असल्यामुळे लोक त्याला हात लावायला घाबरतात. पण खरी गोष्ट अशी आहे की काही सोप्या स्टेप्स आहेत ज्या तुम्ही स्वतः घरी उभं राहून करू शकता आणि त्यातून तुम्हाला तुमचं मीटर बरोबर आहे की नाही याचा अंदाज येऊ शकतो. आणि हे जाणून घेतलं तर पुढचं लाईट बिल येण्याआधीच तुम्ही मोठा धक्का वाचवू शकता. सगळ्यात आधी लक्षात घ्या की आजकाल जवळपास सगळ्या घरांमध्ये डिजिटल मीटर असतात आणि त्या मीटरवर एक छोटासा लाल किंवा हिरव्या रंगाचा लाईट असतो, जो सतत ब्लिंक होत असतो. हा लाईट म्हणजे तुमच्या घरात वापरल्या जाणाऱ्या विजेचा थेट संकेत असतो. जितका जास्त वापर, तितक्या वेगाने तो लाईट चालू बंद होतो आणि जितका कमी वापर, तितका तो हळू ब्लिंक करतो. आता तुम्ही काय करायचं आहे ते शांतपणे ऐका. सगळ्यात आधी एक सामान्य परिस्थिती पहा, म्हणजे घरात रोज जसा वापर असतो तसा वापर ठेवा. फॅन चालू असतील, लाईट चालू असतील, टीव्ही असेल तर तोही चालू ठेवा आणि मग मीटरकडे नीट लक्ष द्या. त्या लाईटचा ब्लिंकिंग स्पीड बघा. तुम्ही हवं तर मोबाईलवर एक छोटासा व्हिडिओही शूट करा, म्हणजे नंतर तुलना करता येईल.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे घरातला मुख्य ब्रेकर किंवा MCB पूर्णपणे बंद करा. म्हणजे घरात एकही युनिट वापरलं जाणार नाही, एकही लाईट, एकही फॅन, काहीच नाही. आता अशा स्थितीत परत मीटरकडे जा आणि त्या लाईटचा स्पीड नीट निरीक्षण करा. जर ब्रेकर बंद केल्यानंतरही तो लाईट पूर्णपणे थांबला किंवा खूपच हळू झाला, तर समजून घ्या की तुमचं मीटर व्यवस्थित काम करत आहे आणि तुमच्या घरात कुठेतरी वापर होत होता म्हणून बिल जास्त येत होतं. पण इथेच खरी भीतीची गोष्ट सुरू होते. जर ब्रेकर बंद केल्यानंतरही तो लाईट तसाच वेगाने चालू बंद होत असेल, म्हणजे घरात काहीच वापर नसतानाही मीटर युनिट्स मोजत असेल, तर मित्रांनो, ही खूप गंभीर बाब आहे. याचा अर्थ दोन गोष्टींपैकी एक गोष्ट नक्की आहे. एकतर मीटरच खराब आहे किंवा मीटरमधून ब्रेकरपर्यंत जाणाऱ्या वायरिंगमध्ये कुठेतरी गडबड आहे. कधी कधी वायर एकमेकांना टच झालेले असतात, कधी कुठे ओलावा असतो, कधी भिंतीत आत वायर खराब झालेली असते आणि अशा ठिकाणी वीज सतत लीक होत राहते, जी आपल्याला दिसत नाही, पण मीटर मात्र ती पूर्ण मोजत असतो. आणि हाच तो अदृश्य वापर असतो जो तुमचं लाईट बिल दर महिन्याला वाढवत असतो. अनेक लोक असं म्हणतात की आमच्या घरात चोरून वीज वापरली जातेय का किंवा शेजाऱ्याने आमच्या मीटरवरून कनेक्शन घेतलंय का? काही वेळा असं होऊ शकतं, पण जास्त करून प्रकरणं ही अंतर्गत वायरिंग किंवा मीटरच्या बिघाडाचीच असतात. आणि म्हणूनच वीज बोर्डाकडे तक्रार करण्याआधी तुम्ही हे साधं निरीक्षण करून घ्यायला हवं. जर तुम्हाला असं दिसलं की ब्रेकर बंद असतानाही मीटर चालू आहे, तर तुम्ही लगेचच वीज वितरण कंपनीला कळवू शकता. आजकाल बहुतेक राज्यांमध्ये ऑनलाईन तक्रार करण्याची सुविधा आहे. वेबसाईटवर जाऊन किंवा हेल्पलाईन नंबरवर फोन करून तुम्ही सांगू शकता की आमचा मीटर वापर नसतानाही रीडिंग घेत आहे. अशा तक्रारींवर बोर्डाकडून तांत्रिक व्यक्ती येऊन मीटर तपासणी केली जाते आणि गरज असेल तर मीटर बदलून दिला जातो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं लाईट बिल नीट वाचायला शिका. फक्त रक्कम बघून बिल बाजूला ठेवू नका. बिलावर युनिट्स किती आहेत, मागच्या महिन्यापेक्षा किती फरक आहे, मीटर स्टेटस काय दाखवलं आहे, ॲक्टिव्ह आहे की डीॲक्टिव्ह आहे, हे सगळं नीट तपासा. कारण काही वेळा मीटर नीट चालू असतो, पण रीडिंग घेणारा माणूस तो खराब आहे असं समजून अंदाजे रीडिंग टाकतो आणि त्याचा फटका थेट तुमच्या खिशाला बसतो. हे स्टेटस चुकीचं असेल तर तुम्ही अर्ज करून ते दुरुस्त करून घेऊ शकता. आणि मित्रांनो, इथेच अनेक लोक थांबतात. पण अजून एक गोष्ट आहे जी फार कमी लोक लक्षात घेतात. ती म्हणजे आपण स्वतः नकळत वीज वाया घालवत असतो. जिथे आपल्याला वाटतं की काहीच वापर नाही, तिथेही सूक्ष्म पातळीवर वापर सुरू असतो. चार्जर सॉकेटमध्ये लावलेले असतात, इन्व्हर्टर सतत चार्जिंग घेत असतो, जुन्या वायरिंगमुळे करंट लिकेज होत असतं. हे सगळं मिळून महिन्याअखेरीस मोठं बिल तयार करतं. पण याच सगळ्यावर उपाय आहे आणि तो उपाय अतिशय सोपा आहे. पुढच्या आणि शेवटच्या भागात आपण नेमकं काय करायचं, कोणती एक छोटी सवय बदलायची आणि कसं करून तुमचं लाईट बिल कायमचं कमी करता येईल हे सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे इथपर्यंत ऐकून जर तुम्हाला असं वाटत असेल की हे आपल्या घरात घडतंय का, तर पुढचा व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा, कारण तिथेच खरी किल्ली आहे.
आता इथपर्यंत तुम्ही एक गोष्ट नक्कीच समजून घेतली असेल की लाईट बिल वाढणं ही काही जादू नाही, तर बहुतांश वेळा ती एक अदृश्य चूक असते जी आपल्या डोळ्यांना दिसत नाही, पण आपल्या खिशातून पैसे काढत राहते.
आणि म्हणूनच आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हे सगळं समजल्यावर आपण नेमकं करायचं काय? कारण फक्त कारण माहिती असून उपयोग नाही, जोपर्यंत त्यावर उपाय केला जात नाही. आणि इथेच त्या अनुभवी इलेक्ट्रिशियनने सांगितलेली सर्वात महत्त्वाची गोष्ट समोर येते. ते म्हणाले की लोक मोठ्या मोठ्या गोष्टी बदलायला तयार असतात, नवे बल्ब घेतात, नवी उपकरणं घेतात, पण एक छोटी सवय बदलत नाहीत. आणि हीच सवय लाईट बिल वाढण्याचं सर्वात मोठं कारण ठरते. ती सवय म्हणजे घरातल्या विजेवर लक्ष ठेवणं. कारण बहुतांश घरांमध्ये असं होतं की लाईट, फॅन, उपकरणं आपल्याला दिसतात, पण वायरिंग दिसत नाही. मीटर दिसतो, पण त्याकडे लक्ष दिलं जात नाही. आणि म्हणूनच पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची सवय म्हणजे महिन्यातून किमान एकदा तरी स्वतः मीटरकडे जाऊन उभं राहणं. मीटरचा नंबर बघणं, युनिट्स लक्षात ठेवणं आणि मीटरवरील लाईटचा ब्लिंकिंग स्पीड पाहणं. ही सवय जर लागली तर अर्ध्याहून जास्त समस्या आपोआप सुटतात. दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्रेकर टेस्ट, जी आपण मागच्या भागात पाहिली. ही टेस्ट वर्षातून एकदाच नाही, तर किमान 3 ते 4 महिन्यातून एकदा केली पाहिजे. कारण वायरिंग जुनं होत जातं, ओलावा वाढतो. पावसाळ्यात तर ही समस्या अजून वाढते आणि तेव्हाच वीज लीकेज जास्त प्रमाणात होतं. तिसरी गोष्ट म्हणजे चार्जर संस्कृती. Mobile charger, laptop charger, TV set top box, WiFi router हे सगळे बंद असतानाही सॉकेटमध्ये लावलेले असतात. आणि ही उपकरणं थोडी थोडी वीज सतत घेत राहतात, जी एका दिवसात कमी वाटते, पण महिन्याभरात ती मोठ्या युनिट्समध्ये बदलते. म्हणून झोपायला जाण्याआधी किंवा घरातून बाहेर पडताना मुख्य स्विच बंद करण्याची सवय लावा. चौथी गोष्ट म्हणजे इन्व्हर्टर आणि बॅटरी. अनेक घरांमध्ये इन्व्हर्टर सतत चार्जिंग मोडवर असतो, जरी लाईट गेली नसली तरी. आणि जुनी बॅटरी असेल तर ती जास्त वीज खेचते. त्यामुळे इन्व्हर्टरची सेटिंग तपासणं आणि वेळोवेळी बॅटरी चेक करणं फार गरजेचं आहे. पाचवी गोष्ट म्हणजे जुनी वायरिंग. अनेक घरांमध्ये 15-20 वर्षांपूर्वीची वायरिंग अजूनही वापरात आहे. वरून दिसायला सगळं ठीक वाटतं, पण भिंतीच्या आत वायर खराब झालेली असते आणि हाच तो सायलेंट करंट लीकेजचा स्रोत असतो. अशा वेळी एकदा तरी प्रोफेशनल इलेक्ट्रिशियनकडून अर्थिंग आणि वायरिंग तपासून घेणं म्हणजे भविष्यातील हजारो रुपयांची बचत असते. आणि आता शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जी ऐकून तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, ती म्हणजे लाईट बिल आपोआप कमी होणार नाही, जोपर्यंत तुम्ही प्रश्न विचारत नाही. अनेक लोकांना असं वाटतं की वीज बोर्ड म्हणजे मोठी यंत्रणा आहे, आपण बोलून काही उपयोग नाही. पण प्रत्यक्षात जर तुम्ही योग्य पुराव्यासह, म्हणजे ब्रेकर टेस्टचा व्हिडिओ, मीटर स्टेटस आणि बिलाची कॉपी दाखवून तक्रार केली, तर बोर्डला कारवाई करावीच लागते. आणि हजारो लोकांचे मीटर अशा तक्रारींनंतर बदलले गेले आहेत आणि त्यानंतर त्यांचं लाईट बिल अक्षरशः निम्म्यावर आलं आहे. ही भीती मनातून काढून टाका की काही होणार नाही, कारण प्रश्न विचारणाऱ्याचं बिल कमी होतं, गप्प बसणाऱ्याचं नाही. आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी नाही, तर तुम्हाला जागं करण्यासाठी आहे. कारण लाईट बिल ही फक्त एक रक्कम नाही, ती तुमच्या मेहनतीच्या पैशांची कापाकाप आहे. आणि जर एक छोटी सवय, एक छोटी तपासणी आणि थोडंसं जागरूकपणं तुम्हाला दर महिन्याला 500, 1000 किंवा 2000 रुपये वाचवून देत असेल, तर ते करण्यासारखं नाही का?
आणि म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर लगेच उठून तुमच्या घरचं मीटर एकदा बघा. ब्रेकर बंद करून एकदा टेस्ट करा आणि तुमचं पुढचं लाईट बिल येण्याआधीच सत्य स्वतः शोधा. कारण आज माहिती असणं म्हणजेच शक्ती आहे आणि ही शक्ती वापरली तर लाईट बिल तुमच्या हातात राहील, वीज बोर्डाच्या नाही. मित्रांनो, जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कारण तुमचं एक लाईक अजून एका घराचं लाईट बिल कमी करू शकतो. कॉमेंटमध्ये सांगा, तुमच्या घरात किती बिल येतं आणि तुम्ही ही टेस्ट करून काय पाहिलं. आणि अशाच वास्तवावर आधारित उपयोगी आणि डोळे उघडणाऱ्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ कदाचित तुमचे हजारो रुपये वाचवू शकतो. धन्यवाद.